सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
महाराष्ट्राच्या सामाजिक क्षेत्रात ओळखली जाणारी आक्रमक देवा ग्रुप संघटनेने काही दिवसांपूर्वी घेतलेला कार्यकर्ता मेळाव्यात ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. या मेळाव्याने महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेला उधाण आले असले तरी देवा ग्रुप संघटनेने या मेळाव्यात लोकसभा निवडणुकीबाबत कोणतीही राजकीय भूमिका स्पष्ट न केल्यामुळे काही दिवस राजकीय पटलावर संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. यावर पडदा टाकत संघटनेने 12 मे रोजी पदाधिकारी बैठकीत यावर सर्वानुमते निर्णय घेऊन भारतीय जनता पार्टीचे भिवंडी लोकसभेसाठी कपिल पाटील साहेब यांना जाहीर पाठिंबा देण्याचे ठरविले. 13 मे रोजी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत मुरबाड येथील अग्रवाल फार्म हाऊस येथे प्राथमिक चर्चेवेळी यापुढील आपल्या समस्या सोडविण्यासाठी मी स्वतः सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी देवा ग्रुप संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना शब्द देऊन आश्वासित केले. त्यानंतर लगेचच प्रचार सभेच्या मंचावर संघटनेचे अध्यक्ष सुजित पप्प्याभाई ढोले व सचिव तानाजी भाऊ मोरे यांच्या हस्ते देवेंद्र फडणवीस व भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील साहेब यांना पाठिंबा पत्र देऊन संघटनेने आपली भूमिका स्पष्ट केली. हा पाठिंबा भारतीय जनता पार्टीच्या विकासाच्या मुद्द्यांवर आणि कपिल पाटील यांच्या सर्वसमावेशक भूमिका असलेल्या व्यक्तिमत्वाला असल्याचे मत अध्यक्ष सुचित पप्प्या ढोले यांनी व्यक्त केले. यावेळी देवा ग्रुप संघटनेचे संदीप ठाकरे, नितेश कासार, ज्ञानेश्वर शिर्के, कैलास तुंबडा, रुपेश जाधव, परेश कासार, मुरबाड तालुका अध्यक्ष चेतन मोरे तसेच जिल्हा व तालुका स्तरावरील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.
अगली बार 400 पार हा नारा देऊन एक खऱ्या अर्थाने आपल्याला सुद्धा हाच संदेश दिलाय की त्यामध्ये भिवंडीचे खासदार कपिल पाटील साहेब हे सुद्धा महायुतीचे उमेदवार म्हणून निवडून आले पाहिजेत. कोणीतरी हल्ली काय खूप मोठ्या प्रमाणामध्ये हल्ली व्हॉट्सअपवर खूप चालतंय, रोज एक माझ्या नावाने कुठला तरी मेसेज काढला जातो. कधी सांगतात कपिल पाटलांना मंत्री करण्यासाठी आणि मी मंत्री होणारच, मलाही काही त्याची अशा वेगवेगळ्या प्रकारच्या, मला ते सगळे काय माझ्या लक्षात पण नाहीत, पण रोज एक माझ्या नावाने कोणीतरी हे करतंय आणि मग जातीच्या नावाने कुठे त्याला रंग दिलं जातंय.
खरं म्हणजे भाऊ, कधीही मी आजपर्यंत माझ्या तोंडातून शब्द काढलेला नाही का मला मंत्री करा. स्वाभिमानाने राहणारा मी कार्यकर्ता आहे. मला कधी असला वाटलं नाही. तुम्ही विकासाला जेवढा निधी देता मला, तुम्ही माझी जेवढी कामं करता, मंत्र्यांच्या पेक्षा खूप चांगल्या पद्धतीने मान सन्मान जर मिळत असेल तर मंत्रीपद हे नगण्य आहे. मी स्वाभिमानी आहे आणि स्वाभिमानी म्हणूनच काम करेल आणि तो पक्षाचं काम तुमच्या नेतृत्वाखाली केल्याशिवाय राहणार नाही. कुठेही कोणी काही सांगत असेल, जातीच्या नावाने मतं मागितली असते ना, तर माझं राजकारण सुरूच झालं नसतं.